घटनापीठातील न्यायाधीश कौल यांच्या कामकाजाचा आजचा शेवटचा दिवस. मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय येण्याची शक्यता. अपात्रतेच्या प्रकरणी निकालासाठी मुदत वाढवून देण्याची नार्वेकरांची मागणी. आज सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता. शिंदे फडणवीस अजितदादा आज अमित शहांना भेटणार. कांदा निर्यात बंदी आणि इथेनॉल प्रश्नावर चर्चा, तर शरद पवारांनीही मागितली भेटीची वेळ. हिवाळी अधिवेशनाचा आजचा सातवा दिवस. बीड जाळपोळ प्रकरणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता. रोहित पवार, संदीप क्षीरसागर मांडणार लक्षवेधी. भाजपचा पुढच्या पंचावन्न दिवसांचा अजेंडा ठरला. लोकसभेसाठी आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना. फडणवीसांच्या निवासस्थानी भाजप आमदारांची महत्त्वाची बैठक. आणि संसद घुसखोरी प्रकरणातील सहाव्या आरोपीचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. ललित झा सूत्रधार असल्याची माहिती.